फक्त आजचाच दिवस आपण मराठी बोलतो याबद्दल अभिमान बाळगायचा का? आमच्या मुलांना ना नीट मराठी बोलताच येत नाही, वाचताच येत नाही, हे आपण अगदी सहज बोलून जातो का? चिकूपिकूच्या छोट्या मित्रांचं आणि त्यांच्या आईबाबांचं मात्र अजिबात असं मत नाहीये. हां, चिकूपिकूमधल्या गोष्टींमुळे मुलांची मराठी भाषेशी गट्टी जमली, नवीन शब्द कळले,
भरलं आणि मनात भीती वाढली. पाऊस आणि वारं येणार, आमचं छोटंसं घर कसा टिकाव धरणार?
मराठीतले उच्चार स्पष्ट झाले,
वारा सुरू झाला आणि मातीचा वास आला. कसं पाणी प्यायचं? कसं पिऊ मी? पिताच येत नाहीये.
मुलं वाचायलाही शिकली,
चिकू म्हणाली, याला मी दणकून हरवलं. बिबट्या, तुला विषारी नाग चावलं ना तर तू तिथेच पडशील.
गोष्ट सांगायला शिकली,
पण मी नागाचं विष सहज पचवू शकतो. चिकू आहे का? हो.
मनातले विचार मांडायला शिकली.
ती हळूहळू मावशीवर राहायला शिकू लागली. मी बुध छोटा धुंजुळत होतो.
तर रोजच मराठी बोलूया, वाचूया, ऐकूया,
आमचे सूर्य बाबा त्याच्या अगदी जवळ असतो. रिंग रिंग रिंगा, मी बुध घालतो पिंगा.
तरच आपली मुलं म्हणतील, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. पुढच्या पिढीपर्यंत मराठी भाषा पोहोचवण्यासाठी एकत्र मिळून प्रयत्न करूया. chikupiku.comला आजच भेट द्या.